किती वेळ झाला भांडी घासतेस? हे घे. एवढा वेळ लागतो का चार भांडी घासायला?
अ, घेते ना सासूबाई.
लवकर आवरायचं ना, एक तर झालं चार चार भांडी घासत बसलीस ते. आणि जरा व्यवस्थित जरा घास, निघत नाही काय ना बिलकुल.
बर.
डोळे खाली. वा रे वा. आणि आवर लवकर, झाडू कोण काढणार?
हो हो काढते.
काय बोलायचं, अजून ही भांडीच घासते काय? अगं ये भांडी किती वेळ घासत बसलीस, झाडू कोण मारणार?
अ- अहो आत्या घेते ना करून, मी करते ना.
कधी कधी करणार? अजून जेवण बनवायचंय, झाडू मारला नाही काय नाही, एवढा कचरा पडलेला आहे. तर झाडू घेतेस की तुला झाडू नाही मारू? हा घे लवकर, भांडी नंतर घास.
घेते घेते. हा.
जेवणाचा अजून पत्ता नाही, चार भांडी घासत बसले, दोन तास झालं. हा पार्लर मध्ये कशी जातेस दोन दोन तास?
आ- आत्या तुम्ही एवढं नका बोलू ना मला, मी करते ना सगळे काम.
आता म्हणजे तू मला शिकवणार काय बोलायचं आणि काय नाही ते? झाडू मार लवकर.
हा मारते.
वा रे वा, डोक्यावर बसून ठेवली नुसती. तुला बरोबरच करते, थांब ना. आज जेवायलाच देणार नाही तुला, बघ. कर कर, बघू नको सारखी माझ्याकडे.
एवढा मोठा श्रीमंत घरामध्ये ना कधीच गरीबाची पोर नाही गेली पाहिजे, असाच रुबाब दाखवतात. गरीबाच्या घरी दिला असता माझ्या मायबापांना तर एवढी पीडा आलीच नसती माझ्यावर. करा काम, नुसते कामच करत राहा इथं. आत्या पायवर घ्या ना.
पायवर घ्या म्हणजे साईडने घे ना तू, दिसत नाही का तुला? हे संस्कार केलेत का तुझ्या आई वडिलांनी?
अरे काय चाललंय त्या पोरीभोवती सारखी कटकट कटकट, कव्हाय आलं तरी तुमचं बोलणं चालूच राहतं.
तुम्ही आलात का मध्ये बोलायला? प्रत्येक वेळेला सुनाची बाजू घेतात ते. हा दोन घास गिळायला मिळतात ना ते चुपचाप खा, समजलं ना? तर तुमचं जेवण पण बंद कर, जसं हिचं केलंय.
बरं त्याच्यात काही पेमेंट मिळतो का भांडण केल्यावर?
मला पेमेंट भेटू किंवा ना भेटू, सासू आहे मी, समजलं ना? आणि जास्त बोलायची गरज नाही, बसा इथे.
आणि तू सून नव्हती का कोणाची कधी?
मी होती पण आता नाहीये, आता माझी एक सून आहे, समजलं ना?
हा
आणि मला वाटतं तसं मी राहील, मला सारखं टोमणं द्यायची गरज नाही, समजलं? बसा इथे गप गुमान.
मोठ्याची बायको करणं चूक आहे बा.
घे. हम्म, अजून डोक्यावर बसून ठेवा ना सुनाला. एक काम धड तिने केलं ना सकाळपासून, अजून झाडू मारते. ते बघ ती भांडी तिथे किती पडली.
अरे पण बोलल्या ना काय?
पण वाजले किती, बारा वाजले ना, अजून जेवणाचा पत्ता नाही. काय करतेस तरी काय, मार ना पटापट.
अगं ये तू खाली बैस.
एवढं कुठं चालतं का? लोकांचं लेकरू आपल्या घरी आणलं म्हणजे आपण.
असू दे असू दे, बसा इथं गप, मला नका शिकू. ए बाई मार ना झाडू, मार ना, मार मार. बघत बसले काकी, बसा ना इथं, झाडू मारते तर बसा की इथं बसा.
अगं तुझ्या ध्यानात नाहीये, जरा टाळकं शांत ठेव ना.
काय ध्यानात नाहीये माझ्या, काय ध्यानात नाहीये?
बोलल्याचं काय होतं ते?
तू बघत काय बसले, झाडू मार ना.
अगं तू शांत का बसत नाही थोडा वेळ? काय त्या त्या डबड्यामध्ये दे काय फेकून देतो.
काय म्हणजे मोबाईल आहे माझा.
अगं पण त्याच्यात आहे काय?
काय नाही, काय कशाला काय असायला पाहिजे?
मला शिकव ना मग ते.
तुम्हाला शिकू
मग त्याच्यात काय आहे
तर तुम्हाला आता काय करायचंय?
आणि तुला काय करायचंय?
राव मला फोन वगैरे करावे लागतात, मला महिला मंडळामध्ये जावं लागतं, मैत्रिणी आहेत माझ्या.
का लग्न करायचंय तुला अजून एखादं?
हे बघा तुम्ही नीट बोला, समजलं ना? जास्त माझं डोक्यात जाऊ नका.
हे बघ आधीच मला तुझं भेव वाटतंय आणि त्याच्यातही तू बोट केले होतं कापरं होतंय, पण कमीत कमी तू ना तुझ्या इज्जतमध्ये राह ना.
हम्म मला सांगायची गरज नाहीये, समजलं ना? तुमच्या जवळ बसलं ना की हीच तुमची भनभन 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 चालू असते. बसा इथेच, मला नाही बसायचंय.
अगं मी काय म्हणतो, इकडे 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 हिला हिची कटकट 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 साऱ्या अख्ख्या आईला भवती हिची कटकट. हा ए अगं कुठे गेली? चहा आणते का थोडा? आता लाडीगुडी लावणं आपलं काम आहे. मीच जातो तिच्याकडे. चंपा,
काय करावं ह्या सटवीला. अगं ए हे घे, वावरात जा. कधी जाणार वावरामध्ये आंबाटी काढायला? हा,
जाते ना जाते मी आता, सगळं घरचं कामच आवरत होते.
आणि तुला कळत नाही हा झाड असा उभा ठेवलास ते? झाड उभा ठेवतात का कधी? निघ लवकर.
जाते.
वैताग आणलाय मला सारखं बोलून बोलून खरंच.
तुझी बॅटरी उतरत नाही का बोलून बोलून?
बॅटरी उतरत नाही म्हणजे?
हा
आले का परत तुम्ही माझ्यावर?
मला हे बघ सिन्नरला जायचंय आता लगेच.
निघा की मग, निघा.
पैसे दे ना.
कसले पैसे?
मग तिथं पैसे लागतील.
चालत चालत जा.
चलत चलत जाऊ.
हा मग पाय नाही का तुम्हाला?
आहेत
मग जा निघा.
अगं पण थोडेफार दे.
मी सांगितलं ना पैसे माझ्याकडे नाहीयेत. चालत चालत जा आणि तिथून नंतर बस पकडून जा पुढे सिन्नरला.
अगं तिकडे साहेबांना चहा पाणी करावं लागल.
कशाबद्दल चहा पाणी?
मग आपल्याला तारीख आहे ना आज मला.
हम्म जेव्हा होईल ना काम तेव्हा त्यांना चाय पाणी देता येईल.
हां हां
आणि जास्त डोक्यावर बसवायची गरज नाही कुणाला, कळलं ना? इथं काय पैशाचा पाऊस नाहीये घरामध्ये, ह्याला त्याला पैसे द्यायला प्रत्येक वेळेला.
मग जाऊ.
निघा.
मला जेवायचं काय विचारलं नाही तू.
आता गच्चललं असलं ना काहीतरी आतमध्ये की काहीच नाही. हम्म.
अगं कोण देईल तू तू जर नाही दिलं तर?
आहा, तुमच्या हाय ना ती लाडकी सुनबाई, तिच्याकडूनच घ्यायचं होतं ना.
तिलाही सारखी कच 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 करते. अगं थोडेफार पैसे दिले असते.
हम्म, माहिती आहे. निघा आता, काम होईल तेव्हा बघता येईल.
हं?
काम होईल तेव्हा बघता येईल काय द्यायचं ते.
अगं दाम करी काम. तो लक्ष मुंबईला गेला का
कोण?
काय नाही लक्षात आहे का तुझ्या असं म्हणायचं तुम्हाला आहे ना?
हा, माझ्या सगळं लक्षात आहे. हा हा, सगळं लक्षात आहे.
पण मग पैसे दिले तर काम होतं ना.
हा हा, बघूया नंतर आपण. हा बघूया, आपल्याकडे पाऊस नाही पैशाचा. निघा.
अगं आता काय पंचगनामध्ये बघते का काय थीत बघायची का काय?
अहो निघा ना, का डोकं खाताय माझं? शी.
पाच वाजेशिवाय येणार नाही
रात्री आठ वाजता या, लवकर यायची घाई करू नका, मी निवांत इथे.
तुला असं का?
हा, कुणाच्या मागं काही मी पळून जात नाहीये. ठीक आहे, निघा.
पडाकली खायला बसून काला पडून जात.
हम्म. माणूस आहे जरा घर याला सुटत नाही, घरातच बसतो कोंबडीसारखा. अजून कसा आला नाही हा? फोन पण उचलत नाही माझा. श्री, आलास तू?
मग पाहिली ते सून जाताना पाहिली, तो नवरा जाताना पाहिलं, म्हणलं आज राजा आपलंच आहे.
किती वेळ वाट बघायला लावलीस मला. खरं आज काय गॉगल बिगल लावून आलायस?
<laughs> मग बरं का रे, मी तुला किती आवडतो, किती आवडतो ते
हम्म. मला की नाही तू असा एकदम हा डोंगर आहे ना, डोंगर एवढा आवडतोस.
नका <laughs> तुम्हाला अर्धीच आवडत.
हा अरे बाबा असं
पहिले तुझे गाल किती मोठाले होते, आता बारीक बारीक होत चालले ना.
मग तू आता सारखं ओढतोस ना माझे गाल, मग बारीकच होणार ना.
हम्म? हम्म?
आता तिथे चष्मा तर घड, तुझं गॉगल लावलंस ते
का रे, काल तुझ्या गालाला जमलो होतो, तुझा नवरा काय म्हणलं ना?
गालाला झोंबला काय?
हं?
मी पूर्ण दिवसभर त्याच्यापासून अशी चोरून चोरून चेहरा ठेवत होती माहितीये का?
हम्म. जाऊन दे, तो नवरा तुला बी येतो. हा
भिणारच त्याला कसं मुठ्ठीमध्ये ठेवलं मी.
हम्म?
मग
नाही नाही, तसं करायचं. आणि तू सून,
ते जाऊ देत ना. तू एवढा उशीर का आलास आज?
अरे मला घरचं सगळं
आणि हे बघ किती सकाळपासून मी तुला सहा सात फोन केले, एक पण फोन नाही उचललास.
अरे माय बायको, मा बायको सायलेंट करून होता, माय बायको माझ संग होती.
हो का?
हम्म.
तुला माहितीये का, आज आहे ना मी सोनूला आहे ना वावरामध्ये पाठवून दिलं. नवऱ्याला म्हटलं जा तिकडे सिन्नरला.
रोज रोज तेच करायचं.
तेच करू ना.
हम्म, आली का सकाळी तो वावरात, तिला जेवण खावण तिकडंच, आणि याला नाही या- याला बी याचं म्हशी बिशी काढून, म्हणजे राजा आपलंच.
हा हम्म, तसंच करायला पाहिजे. आता म्हशीकडे त्याला पाठवलं पाहिजे. तिथं सांगते त्याला, त्यांना चारायला ठेवत जा म्हणून, डोंगरावरती जात जा म्हणून, आहे की नाही?
हा, तिकडे जर मुक्कामी राहिलं तर मी इकडे मुक्कामी.
<laughs> तुझा सगळा प्लॅन ठरलेला असतो बघ, लय हुशार आहेस तू.
<laughs> मग बघ मी काय होतो, टाइमपास करू नको.
हम्म. मग आता काय करायचंय?
आपले किती खाडे होईल मध्ये,
हो ना, खूप खाडे झालेत आपले तर.
तेवढे खाडे मी भरून घेणार आहे आज सगळे.
इश, तू पण ना खरंच दिवसेंदिवस ना खोडकर होत चाललायस.
<laughs> अरे हाजरा कमी पडत आले ना तिकडे वयला. मी रो रोज टिपून होतो, रोज टिपून होतो.
हो का?
घरी गेलो का मी चौथी वय करली, चौथी.
बरं काय
आज बुके किती घेतले, आज हे काय केलं, ते सगळं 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 टिपून होतो.
हे मुके घ्यायचं पण टिपून ठेवतोस का?
मग
आपलं पण ठेवलंयस काय?
मग मग लोकांचं कोणतं टिपू, आपलेच.
इश. हा, शी, किती चावट आहेस तू खरंच.
हं? चल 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 चल, नको टाइमपास करू.
आता लगेच?
मग का काय
अरे पण अ, कोणी आलं तर?
हं? कोण येणार आता? तू तुझ्या घरी कोण येणार आहे का?
हम्म, नाही कोणीच नाही येणार.
हं?
मध्यानचा वेळ आहे, कोणी येणार नाही आता.
माय मंडळी गेली कांदे भरायला, तिच्या मागं दोन ती माझी ती का इकडे.
हा ना?
ती तिला म्हणलं मला शिंदाला का म्हणलं मला काम आहे, मला तहसीलदारांना बोलावलं.
<laughs> हा ना? हा. हम्म.
ती म्हणलं जा की लवकर या काम पाहून. म्हणलं मला टाईम लागेल, गर्दी लई राहते. ती म्हणलं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तिच्याकडून पैसे रुपये उचलले मग.
हा ना?
हम्म.
मला काही आणलं नाहीस तू, गजरं पण नाही आणलंस आज मला आज केसात घालायला.
अरे मी लपत लपत यायला लागत, एवढं ओघाडा मात्र नाही यायला लागत. मी कोण आलो डोंगरा डोंगरा
खिशामध्ये नाही ठेवता येत का तुला?
खिशात खराब होऊन जातो खिशात.
जा बाबा. काय अं, तुझं पण ना आलेले लगेच मध्ये चल मध्ये चल. शी बाबा.
मा पोटच भरत नाही. चल
बर चल. बरं चल, आज तू लयच उशीर केलंस बघ यायला.
दरवाजे हो लुटून
हा लावून घे.
कडे नाही आहे पण लुटून जातो.
हा म्हणजे दरवाजाचा आवाज आपल्याला कसा.
कोताडे कातडे नको यायला.
<laughs> काय तू पण ना खरंच बाबा.
बरं चल जाऊन दे. आज आहे ना, आज मी हायगेज करणार नाही, हायगेज करणार नाही.
हा काय म्हणतोस? काय तू पण जा, आतापासून मला लाजायला लावतोयस.
हा बरं काय रे, असं चोरून पण आपलं किती दिवस चालणार बरं तुझ्या म्हणा
हा मग आता तुझं काय म्हणणं आहे, लग्न करायचं का आपण?
लग्न नाही ना तुझ्या नवऱ्याचं दाबना मोठं का झोपात
मग अरे काय डोकं फिरलं का तू? मी तुरुंगात जाईल मी.
काय राहतो म्हणा अटॅक नाही गेला म्हणा, म्हणजे आपल्याला मोकळं होईल ना.
अरे असं बोलतोयस ठीक आहे.
पण त्याच्यानं काय होतं का नाही?
शिरपा, भिंतीला पण कान असतात, कळते का तुला काही?
नाही ते जाऊन नाही ते काय करतं का नाही, कायच करतं त्याचा बारा दिवस चालू आहे.
मी त्याला करून देईल तेव्हा ना.
जोकाटे खात चालते, जोकाटे खात.
तू नाही खात ना मग गप्प बस. आणि तसं पण मी त्याला काही करू देत नाही.
अय मी परवा दिवशी पाहिलं लगेला बसतो ना, असं हात टेकून उठून सुटून त्याला लोक उतायट होत आहे ना, असं लावूनच राहिले. मला मारा का ना म्हणला.
<laughs> तू असं काही करू नकोस हा, नाही तर तुझ्यावर ते आरोप येईल उगाचच.
आ
संशय येईल त्यांना, संशय.
का जा हा संशय ते
मग काय असं त्याला लादबीत मारतोयस ते.
बरं कवर टाइमपास करतात.
तू पण ना बाबा खरंच.
मला दम नाही निघत तुझ्या पैसे आलं ना असं वाटतं कधी खाईन कधी खाईन कधी खाईन.
हा. अरे तू गॉगल तर काढ पहिले अगोदर.
बरं किती खाय मा पोटच भरत नाही, किती खाय
हो ना, एवढं प्रेम करतोस माझ्यावर.
माझी. आणि आता मागच्या हप्त्यामध्ये किती बाऱ्या जेवलो होतो, पाच बाऱ्या दिवसातून.
हम्म हम्म.
हा <laughs> हा घरची माई मंडळी म्हणते ती का हो?
हो होय खरंय.
म्हणलं माई ना आता भावना उडत चालली, भावना माय भावना उडत चालली, पण आता माय भावना नाही नाही तिला म्हणलं मला त्या गोष्टी इंटरेस्ट नाही राहिला आता.
<laughs> म्हणजे तू खोटं बोललास. हम्म.
बरं तू इंटरेस्ट कसं राहील, सगळं पाणी याच वावराला भरायचं, त्या वावराला काही पाणी चालत नाही ना. <laughs> हा?
हो खरंय तुझं.
हा?
हम्म, बरं अं, ठीक आहे, कोणीतरी येईल अं, त्याच्या अगोदर आपण.
हा? हा? हा वरकून <laughs> कपडे घे वरून कपडे.
ठीक आहे. कपडे घेऊ?
अरे हे असं कपड्याच्या आतल्या गोष्टी राहते या.
हो.
हा मी काय म्हणतो, आपण कपडे काला घालतो?
<laughs> कपडे शरीर झाकायला.
इज्जत झाकायला, विचत हा विचत झाकायला, मग त्याला सुद्धा विजतच आहे ना, मग ती झाकूनच व्हायला पाहिजे ना.
हो खरंय. हो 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 हो.
<laughs> झोप खाली झोप.
बाई मला तर जी गोष्ट घ्यायची होती ती तर मी घरीच विसरले. मला आणावं लागेल जाऊन आता. आत्या बाई कुठं गेला तर कुठं तर काही दिसणं झालं तर आत्या बघावं लागेल कुठं गेला तर.
काय श्री तुम्ही पण ना खरंच सोडा हो, कोणतरी येईल.
मा इतका जीव आहे ना, मी मला सोडचीच वाटत नाही. असं वाटतं की पाच सहा दिवस नाही धरूनच राखावं असं एकदम.
हा तुमचं नेहमीच तसं काही ना काही काही ना काही असतं. आता मी तुम्हाला
कोण असेल इथं?
मग आपलं आहेच तिथं, आपलं आहेच ते.
आत्या. पण मग आत्या तर एवढी मोठी नाहीये माझी. मला बघावं लागेल आता कोण आहे.
आज आहे ना, आज जवळजवळ तेवढे खाडे भरणार नाही.
बघतेच मी. आवाज पण यायला बाई माणसाचा.
हो
बाई कोण असेल बघतेच मी आता कोण आहे.
हां आज तेवढे खाडे भरायचेच, सोडायचे नाही खाडे एकच.
आत्यासोबतच कोणतरी दिसला नाही.
हम्म.
काय तुम्ही पण खरंच.
आत्या,
हा
आत्या कोण आहे हा माणूस?
हा हा, अ, ते कोण नाही, कोण नाही ते, अ, कोण नाहीये.
हा माणूस कोण आहे? हा कोण नाही कोण नाही. हा इकडून इकडून थांबा, असं थांबा.
हा हा.
दिसालय मला कोण आहे ते. हा कोण आहे सांगा मला, खरं खरं सांगा आत्या.
<laughs> अ, कोण? अ, कोणच नाही ते.
हम्म
अ, म- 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 अगं आपला तुझा सासरा आहे तुझा. हा होय होय.
माझा सासरा आहे. बघू बरं सासरा माझा, बघू सासरा, सासरे बुवा.
अगं सासऱ्याला काय बघायचंय ना तुला, सासऱ्याला कशाला बघतेस?
बापरे सासूबाई, मला आज कळालं. हा मला ना आज कळालं तुमचं. बघा आता तुम्ही तुमच्या ना पोराला बी सांगून देते आणि माझ्या सासऱ्याला बी सांगून देते. आता बघा तुम्ही तुम्ही म्हणजे नाही आता काही लाडात बिडात येऊ नका तुम्ही, मी तर तुमचं काहीच ऐकणार नाही आता.
ऐक ना दीपू, दीपू, दीपू ऐक ना. अगं
हा
दीपू दीपू, अगं तू माझ्या मुलीसारखी आहेस ना.
हो हा, आता मी तुमच्या मुलीसारखी दिसायला लागले का मी तुम्हाला? बरोबर आहे. जेव्हा मी तुमचं हे लफडं पकडलं, आता मी मुलीसारखं दिसणार ना तुम्हाला.
ऐक ना,
पण ऐका, मला जे करायचं ते मी करणार. तुमचं हे जे रंगरली आम्ही पकडलात ना, ते तुमच्या ना पोरापर्यंत बी जाणार आणि सासऱ्यापर्यंत पण जाणार माझ्या.
ऐक ना दीपू, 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 हे बघ बाळा, ऐक ना.
काय नाही, मला काय, मला काहीच नका सांगू.
अ- अगं म्हणजे मी मी तुला सांगते ना, ते काही ना म्हणजे अ, लग्नानंतर ह्याचं माझं प्रेम जमलं आणि सासरे भाऊ कसे माझ्यापेक्षा पंधरा वर्षांनी मोठे आहेत ना, तर मग अ, असतात ना थोडस आपल्याला कोणी बघावं, आपण छान नटावं, अ, तर आमचं प्रेम आहे.
हं? अच्छा, बर, असं का? हं, असं. मग माझ्या सासऱ्यालाच द्या ना एवढं चांगलं प्रेम. कशाला म्हणताय तुम्ही असं झालं आणि तसं झालं? हा, थांबा, मला तर काहीच ऐकायचं नाही.
अच्छा अच्छा, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तू म्हणतेस ना सासऱ्याला प्रेम दे, मी सासऱ्याला प्रेम देईन, ठीक आहे.
हा काय? हा,
तर अ, तू काहीच बोलू नकोस है ना.
नाही नाही, ते तुम्ही इकडे या, इथं बसा, बसा इथं, बसा इथं, बसा इथं.
ऐक ना, अगं ऐक, मी तुला मोठी गंठन करते ना. दीपू दीपू दीपू, ऐक ना, ऐक ना
मला काहीच नका सांगू. हे बघा, हे मोबाईल आहे इथं माझ्याजवळ. हा, तुम्हाला माहितीये का मी काय केलंय? हं? तुमचं ना सगळं रेकॉर्ड केलंय मी ह्याच्यामध्ये. हा, तुम्ही बी बघा आता तुमची कशी वाट लावते मी.
दीपू, ऐक ना, तुला हार कर, तुला हार करते मी मोठा मोठा, हा सोन्याचा, सोन्याचा हार.
हं, नाही ठेवत. मला मला काहीच नको, काहीच नको मला. मी जाईन सासऱ्याकडे जाईन, माझ्या पोराकडे जाईन मी.
ऐक ना दीपू, ऐक ना, ऐक ऐक ना, ऐक ना, मी काय बोलते, हे बघ, हे बघ, तू किती चांगली आहेस, किती सुंदर आहेस, एकदम म्हणजे
हं. हो,
तू
लाडकी सून आहेस ना तू.
हा,
तू म्हणतो ती माझ्या सुनले उसरीच का?
हा हा हा, हीच आहे, हीच आहे. मी बोलली होती ना माझी सून खूप सुसंस्कृत आहे, माझं खूप ऐकते आणि खूप सुंदर पण आहे, है की नाही?
अच्छा अच्छा, चांगलं चांगलं चांगलं.
ही एकुलती एक सून आहे माझी, है ना?
मग आमचं काय लपड बिपड नाही,
बरं बरं, ठीक आहे. म- मला काय तुमच्या दोघांची प्रेम करणं भाषा नाही ऐकायचंय.
लपड नाही बघ आमचं.
लपडं नाहीये तुमचं.
आम्हाला आहे ना महत्वाचं बोलायचं होतं म्हणून आम्ही कपडे
बरं,
हा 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 हा.
हा, म्हणजे सासूबाई तुम्ही जे बाहेर जाऊन मीटिंग करता, असं चादरीमध्ये मीटिंग करता हो माणसासोबत बाहेरच्या? हा, माझ्या सासऱ्यासोबत तर मला कधी दिसलं नाही असं मीटिंग करताना.
नाही नाही, आ, ते काय ते झुराळ गेलं होतं त्याच्यामध्ये, हाय ना रे, झुराळ गेलं होतं त्याच्यामध्ये,
हा, झुरळ गेलत. मग तुम्ही काय झुरळ काढत होते का अशी हात घालून मधी? हा, पाहत होते.
नाही, पाहतो पाहतो पाहतो.
पाहत होतो.
अच्छा, म्हणजे कोणत्या ह्याच्यात गेलंय झुरळ बघत होते का तुम्ही?
हा
बरं, तुमच्या दोघांची पण वाट लावणार आहे. मला तर काय माहित नाही, मी चालली.
दीपू दीपू दीपू, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, मी काय बोलते, तू आहे ना मस्त आराम कर, मी तुझ्यासाठी ना सगळं जेवण खाऊन सगळं करेन, अं, हारबीर तुला घेईन आणि अं, अं, स- सगळं, तू
हम्म. हम्म.
मी ना मी ना मी तुला एक साडी घेणार, पाच हजारची एक साडी.
काहीच बाळा काम करू नकोस. हा हा, पाच साडी पण तुला आपण घेऊया, हा मस्तपैकी. आणि अं, तू हजार रुपये घेतेस ना तू पार्लरला, आम्ही तुला पाच हजार देतो, तू मस्त पार्लरमध्ये मस्त मस्त तयार होऊन ये.
बरं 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 बरं, जास्त मस्का लावायची गरज नाही मला. हा, मग मी म्हणाल तसं ऐकावं लागेल तुम्हा दोघांना.
अं, अं, हो हो का?
मी म्हणाल तसं, समजताय?
आपण मी सासू आहे ना ग जरा. अं,
ते मला नाही ऐकायचंय. मग हा मोबाईल
मी शेजारी माणूस आहे, मी शेजारी शेजारी.
नाही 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 नाही, मोबाईलचं काही दाखवू नकोस. अं, म- मी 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 सगळी कामं करेन, तू मस्त आराम कर. हा मस्त आराम कर.
ठीक आहे. मग मी म्हणाल तेव्हा मला नाश्ता पाहिजे, मला म्हणाल तेव्हा जेवण पाहिजे, मला म्हणाल तेव्हा चाय पाहिजे. मग बाकी मग मग विचार करा तुम्ही.
नाही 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 नाही, मी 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 करेन मी करेन मी करेन मी करेन मी करेन. हा, तू तू आराम कर.
चालतंय, मग अ, विचार करा. हे मोबाईल आहे माझ्याकडे.
हा नाही नाही दीपू दीपू तू इकडे पाठीमागे आहे.
हा, हिची जा कुठे हिची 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 पाठीमागं आलो मी परत.
हा निघा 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 तुम्ही.
हा हा, तू बस ना, तू आराम कर, मी चाय वगैरे तुला घेऊन येते ना.
हा ठीक.
हा, माझी गुणाची स- सून आहे.
हो आता मी तुम्हाला गुणाचीच दिसणार ना.
हा, अ- अ, मी मी चाय करून आणू का तुला? कॉफी घेशील? काय घेशील?
अं, मला तर वाटते आजपर्यंत माझ्या सासूनी मला कधी कॉफी, अरे कॉफी का चाय सुद्धा कधी दिला नाही तुम्ही. आठवते का तुम्हाला कधी मला चाय दिलाय म्हणून?
नाही.
नाही ना?
हा आणते मी.
मग जा कॉफी करून आणा.
हा आणते.
हं. कशी जिरवली सासूची. पण सासूबाई ना, मला तर कधी वाटलं नव्हतं माझी सासू असं करेल म्हणून. पण जाऊ दे, माझ्यासाठी तर चांगलंच झालं. आता आपण आयुष्य <laughs> मस्तपैकी गेम बिम खेळत बसायचं, काही काम नाही काहीच नाही. आयती कोयती कॉफी.
सुनबाई,
मामा आले तुम्ही, या.
अरे तू बसली आणि ती सासू
हा हा
अ, सासूबाई, अ, आत्या.
का बरं? हा, अरे हे काय उलट?
नाही, तिला आराम करू दे.
हा,
हा, ती सकाळपासून तिने काम केलेलं आहे. आ- आता माझी पाळी होती ना झाडायची.
अरे बाबा, इकडून सूर्य उगवायला लागला की काय? रोज तर इकडून उगत होता.
हा.
बरं मामा तुम्ही बसा ना, आराम करा इथं बसून.
दोन हा? हो हो, बसायचंय.
मामा एक मी तुम्हाला सांगू का, मला एक सांगायचं होतं तुम्हाला.
हा काय काय?
दीपू, अ, मी काय म्हणते, अ, तुला काही चहा वगैरे काही पाहिजेत का?
अ, हा हा हम्म, अ, आत्या ऐका ना, अ, चाय नको मामा, तुम्ही कॉफी घेणार?
हा हा हा.
अरे पण हे झालंच कसं? मला काय काय जादू आहे का सुनबाई तुझ्याकडे? हा.
मामा आता तुम्हाला काय सांगू मी काय जादू केलीये. अहो कसली जादू माझ्याकडे. आत्याबाईला वाटलं असेल. अ?
दीपू, अ, मग फोन चार्जिंगला पण लावते ना आतमध्ये.
अ, नाही नाही आत्या राहू द्या, भरपूर चार्जिंग आहे मोबाईलला, टेन्शन नका घेऊ तुम्ही. जाऊन कॉफी घेऊन या फक्त मामासाठी आणि माझ्यासाठी.
हा, मी तुम्हाला पण आणते.
आणि
हा
हा
हो हो
हा, आराम करा तुम्ही. हा
हो हो, तोपर्यंत मी आणि मामा गप्पा मारतो.
हा.
हा या.
सुनबाई, नेमकं कसं काय इकडनं सूर्य उगवला मला हेच काय समजत नाही.
हम्म, मामा. अहो मामा काय गंमत सांगू मी तुम्हाला.
कशी सांग ना बाई. हं.
अहो मी फक्त आजारी पडायचं नाटक केलं
कोणी
मी.
नाही, तू खोटं बोलते.
अहो मामा खरंच.
आणि मग इतक्या वेळेस किती, मग इतक्या दिवसापूर्वी किती कामं केले, किती नाटकं केले, आजारी पडायचे, त्यावेळेस का असा फरक नाही पडला.
हा
आणि आता या काही की काय जादू केली तू?
आता मामा तुम्हाला काय सांगू मी,
हं. जे खरं आहे तेच सांगायचं.
आता ते लय मोठा किस्सा आहे, सांगू का तुम्हाला?
किसा किसा नको मला.
दीपू, अहो ऐका ना, ते साखर संपली होती.
हा मग
हा तर मग जरा एक किलो साखर आणली असेल तर. साखर नाहीये ग बाळा.
आत्या कालच तर तुम्ही साखर आणली होती ना एवढी मोठी, आजच संपली लगेच?
हा अच्छा. हा संपली, ते काल शिरा केला होता ना तुला सकाळी अ, गोड, अ, त्यामुळे. मी काय बोलते,
हा, हो का?
हं.
चला ना आपण आतमध्ये कॉफी पिऊ, तू इथे आराम कर बाळा. हा हा
बरं, पण का ग एकच काय असं झालं काय मला समजा ना. हे नेमकं मी दोन तासच फक्त बाहेर जाऊन आलो ना.
हो हो हो.
हां, तर अं, मला काय ते या असं उलट पालट का बरं झालं?
<laughs>
हा नाही की रेंज रेंज कशी काय गेली तर मला तेच समजत नाही. पावर इकडे आले.
अहो, सून आहे ना मुलगी असते, ठीक आहे.
हा हा हा.
आपण मुलीच तिला प्रेम द्यायचं. आता माझी मुलगी काय आणि दुसऱ्या कुणाची मुलगी काय, मुलगीच झाली ना, म्हणून तिला म्हटलं आराम कर तू.
हो. आणि अशाच जर पहिल्यापासून राहिल्या असत्या किती गोड आणि किती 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 गोड.
<laughs>
हा,
हा हा, खरंच आता गोडच आहे ना मी.
हम्म.
आता गोड आहे ना?
चला ना तुम्ही आतमध्ये.
हा, आता असंच गोड राहा बर का.
हा, चला ना आतमध्ये, मी येते कॉफी घेऊन.
आणि.
हा, चला ना.
<clears throat>
हम्म. मला माहितच होतं ही मामाला घेऊन जाईल म्हणून. बरं जाऊ दे, माझ्यासाठी सगळं चांगलं आहे. हिच्याकडून ना रोज मी अशीच राबवून घेते आता. हम्म, लयच रुबाब झाडत होती ना माझ्यावर, आता मस्त चांगला रुबाब करणार मी पण. कळेल हिला पण सून कशी असते. पहिल्यापासून माझ्यासोबत अशी राहिली असती तर हे लफडं कशाला मी कशाला हिला गुतवलं असतं, मी केलं असतं माफ, पण नाही, माफ वगैरे मी काही करणार नाही. असंच मी रोज मस्तपैकी ऐश करीन आता.